नाही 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 नाही.
माकडा चालू राहू दे खवाडी.
गाडी स्टार्ट कर.
मंदिर मित्रांनो, वातावरण पण एकदम मस्त आहे आजूबाजूला असं.
कुठून आणलं या?
पुढून पण आहे रस्ता,
पुढून पण नाही, तिथून रस्ता आहे. ते गाडी अशी चलून सुद्धा गेली.
मग का उडवत आणली काय गाडी?
गाडी
हाय, कसलं भारी
लय भारी खरंच करून मला आधी मळमळ होऊ लागलं, आता झालंय, पण हे बघून जरा फ्रेश वाटायला नाही, फ्रेश वाटायला. आधी वाटलं लागलं कवा येते ती, कवा येते ती.
कसलं भारी दिसायलंय डोंगर, एकदम क्लिअर. हे आहे मित्रांनो मंदिर, jwala maruti mandir. एक शनी मंदिर आहे, हे आपलं गणपतीचं मंदिर आहे ना, त्याच्या शेजारीच मध्ये एक मंदिर आहे. आणि याच्या बाजूलाच एक तर मित्रांनो, हे एक मंदिर आहे. ते मधून जेव्हा एंट्री करता ना तेव्हा एक गणपतीचं मंदिर येते. नंतर गणपतीच्या मंदिराच्या मागे एक अजून मंदिर आहे आणि इकडे एक मंदिर आहे समोर, सीताराम मंदिर.
आणि हसली बी नाही.
चल बाळा इकडे.
तुला काय मागायचंय का? हे एक सीताराम मंदिर आहे आणि त्या बाजूला समोर हे जे मेन मंदिर आहे, हे मेन मंदिर आहे मारुतीचं.
आई रावण मैरान पाताळात घातलेली तर पायाखाली देवाने.
प्रार्थना चालू आहे लहान मुलांची आता.
पप्पाला काहीतरी दे म्हणली आणि मम्मीला पण काहीतरी दे. जय करा इथं, जय करा, जय जय करा, जय कर बाळा इथं.
मेन jwala maruti mandir आहे. कोणचे देव आहेत ते?
हो ना मग आई रावण मैरावण
म्हणजे देव आहेत की राक्षस आहेत?
देव इथं पण ते ह्यालाच रामाला कोणाला तरी खायला आलेली होती, देवीला मारायला आली होती ती. तर मारुतीनं ते पाताळात घातलेली पायाखाली.
हे अतिशय सुंदर वातावरण आहे
ते आणि ते जेवण हे ते
आणि त्याच्या बाजूलाच एक गोशाला आहे समोर.
आपण जाऊ तीर्थ करण तिथं गौशाळेमध्ये जाऊ आपण.
बर मित्रांनो, मंदिराच्या मागे या साईडला 12 ज्योतिर्लिंग आहेत, तुम्ही बघू शकता. या साईडला ते 6 आहेत, बाकीचे इकडे इथे मागे पण आहेत. पूर्ण असे 12 ज्योतिर्लिंग आहेत. आणि ते खालीच एक गोशाला आहे, खाली एक गोशाला आहे, तिथे पण जाणार आपण. तिथून तो झाला दर्शन घेऊन की आपण तिकडे जाऊ लगेच. तर मग एक पूर्ण डोंगर वगैरे मस्त झाला. I think वरती एक विहीर आहे.
शारदा.
कसली माहिती सांगतोय काय माहित.
हो,
मंत्र चालू आहे कोणचा तरी.
पाणी असेल कुठं तरी, पाण्यात असेल. तिकडून फोटो काढा तिकडून, इकडून वडणी टाका, तिकडून झाडावर चढा.
नाही ते काय
मग फोटोच काढत असतात कुठे गेल्यावर, बसत नसतात शांत.
माहित ना माकडावाणी.
काहीतरी बघायचं असतं ना, नुसतं फोटोच काढायचं.
हा, तसा उड्या मारून दाखवायच्या.
बरं थांब, माझ्या व्हिडिओ मध्ये आता मी तिकडून येते, आधी बंद. हा, जिथं माणसाचं जास्त हे झालं ना तिथं तसं होतं, माणसं शांत वाटतं आणि थंड वारा बी.
नाही ना, माळात लय चांगलं वाटत म्हणजे मिरकांच्या काम आता वाटत लय चांगलं वाटायचं, म्हणजे मस्त एकदम माती, सुगंधी माती, पाऊस आलेलं.
पहिलं पहिलं बाबाचं दुकान आहे ना, आता ते पाऊस आहे ते मंदिरावर, तिथं बी एवढं भारी वाटत होतं, तिथं बसलं तरी लई थंड.
पाऊत कापाशी. हा, पाऊत कापाशी हो, म्हणजे एकदम उन्हाचं चौकडून तिथं थंडावा भेटायचा.
हा, आता एवढं काय वाटत नाही.
अशी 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 अशी.
गेले सगळे फोन.
शुभांगी ती खेळणे म्हणून आपटायली मोबाईल फेकू फेकू द्यायली. ए पोरी इकडं आण, चल.
पाऊस चालू झालाय आता. काल पण असंच झालं, मी आलो तेव्हा एकदम ऊन होतं आणि असं फुल पाऊस एकदम जोरात. डॉगेश डॉगेश भाई. अजून एक पाठार बघ आता ही. पकड, धाव धाव.
गेला सोडा.
थांब बाबा, नंतर हा. आता आता पकड, धर धर धर, धर, धर. No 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 no.
ए चला या ना इकडं, या ना. आई मला पकड,
ते त्याला पकडा आता.
आई मला पकड.
तीर्थाला खेळा.
टच केल्याशिवाय जायचं नसते तिकडं. ती मधली असती ना ग, ती काय हीच केली ना मग मधली.
ही काय का
ए बाय भवानी, तुला कबड्डी माहित नाही.
अगं तुला सांगितलं नाही, ती तिकडून याच असतंय, तिकडे इकडे ना, इकडून इथं याचं, ही
हा, आणि ही टच करायचं, असं करायचं, हे असं करायचं, मग पुढे जायचं.
अरे अरे जाऊ दे ना, अरे जाऊ दे.
खाली
ए
अशी बॉडी टच केली कमर. अगं हे कंबरला कंबरला सांगणार.
अपोजिट टीमचा कॅप्टन. त्याचं काय चालू आहे? काय करतो? हा,
म्हातारा बघ कसा फोटो काढाय.
आता जायचंय गोशालामध्ये. समोर दिसतंय ना तिकडे. इथे सीताफळ तोडायला चालू आहे.
सोने, अगं तुला काय अक्कल का नाही ग सोनी?
इथे जागा नाही तरी येत आहेत.
धर ग, धर. ते पिकून पाखरानं खाऊन घेतलं इतके नाही का चपला एक हातात आणि जाय तेवढे घेऊन शिना.
हे पिकलेले एक सापड आहे आणि याच्यात बघा किती आहेत. ए थांब बाळा, <laughs> डिक्की भरून जमा केले. मम्मी अजून बघते. मस्त इथे पार्टी चालू आहे सीताफळाची. एवढा काटाला सीताफळासाठी फक्त. अजून आहे तसे लहान लहान कुठे गेले?
ते पिकून बघ ना किती पाड पाखरानं खाल्ले तर.
इकडे एक छोटा.
ते घे की. ती देठ मोडावं लागत असते धनगरा.
<laughs> फक्त दोघींनी मेहनत केली, मम्मी आणि ताई. बाकीचे नुसते खायला आले.
ते लई ते लई शारदीनं मोठा हाणला काय.
नाही, मी आज पाटले ते सगळ्या दे ना.
बाकी गाईज, एवढे गोड सीताफळ आजपर्यंत नाही खाल्ली मी. डायरेक्ट झाडाचे आहेत, सगळ्यात ताजे सीताफळ. मार्केटमध्ये जातो तेव्हा फक्त बोलतात की ताजे आहेत, हे तर खूपच गोड आहेत, अतिशय गोड.
ए चला बरं, इथून नका पोरग नुसतं खायला चालू.
कशा लागायले?
एकदम शक्कर लग रहा है, शक्कर. आम्ही मराठी
मराठी ब्लॉग चालू आहे.
गोड आहे, गोड, एकदम गोड.
त्याला नाही दिला,
हे बघा, माझी मुलगी रडते, नाही दिलं म्हणून.
मग स्वतःच खात बसली खादाडी. ही गौशाळा आहे मंदिराच्या मागे. हे मंदिर आहे तिथे आता आपण होतो, त्याच्या बाजूलाच ही गौशाळा आहे. हे श्रीरामांची एक मूर्ती आहे इथे.
रामजी पिशी काय तीर्था का धरायचा ते काय त्याला ते पोरग ते बेवाट्यानं काय नाही लेकरायला
ते कशी आडायले, किती आडायले भारी बघ.
लेकरायला कुठं तुमच्या चला बघा तिकडे.
Welcome welcome करतायत सगळ्यांचं ते.
बाय बाय बदक म्हणा.
Thank you.
माय लई ढकलून दिलं ग जोरात.
एक भरपूर आहेत गाय वगैरे.
ये.
हाय, भरपूर आहेत तसे छोटे छोटे.
आई तीच मारणार हे आई.
तिथे मागे मागे ते छोटे छोटे एकदम. तिकडे पूर्ण जास्त गाय, तिकडे सगळ्या मोठ्या मोठ्या गाय दिसतात. इकडे सगळे मोठे मोठेच आहेत आणि म्हणजे लहान लहान आहेत ते सगळे इकडे. हे बघा व्हाईट वाले किती मस्त आहे.
काय नाही करीत तिला मी आहे ना.
घाबरते खूप. अरे काय नाही करत तो, ये इकडे. अरे काय नाही करत, चल ये इकडे ये.
काय लाव ए थांब थांब ग माय. गाई आहे मला हात लावू दे म्हणा.
गाय नाही, पिल्लू आहे ते.
पकड म्हणायला.
आता येत नाही आता तुझ्याकडं.
ये म्हणा पकड म्हणा.
ती पकडायला आले तर तू जाशील घरी डायरेक्ट. हे हिला बाहेर जायचंय.
ते बाहेरच पळायले.
ते सगळ्या गायी आहेत आणि इथे जे म्हणजे आपले ते बैलांची जे रेस असते ना, तो एक बैल आहे. किती मस्त दिसतो. हा एक आहे आणि अजून एक आहे. हा बघा, हा खूप म्हणजे मोठा दिसतो सगळं. दिसतानाच असं बघितल्यावरच भीती वाटते. आता सध्या वाटते की रागात आहे तो, जसं तो आवाज काढतो, म्हणून हेच बरं आहे की आता निघून जाऊया. कसला दिसतोय. I think हा म्हातारा झालाय, वयस्कर आहे. ती जी गाय आहे ना, तिचं वासरू जेव्हा दूध पित होतं ना, हा एक मध्ये आलेला वासरू. कुठे गेला तो? हा लहानवाला. हा बघा, इथं इथं दिसतोय ना मागे. हा हा मध्ये आला तर त्या गाईने त्याला शिंगाने उचलून तिकडे पाळलेलं. मी गेटच्या बाहेरच होतो तेव्हा पडलेला एका जागेवर, मग मम्मी नेऊन उचलून आले. ये ना. ए नाही येत, घाबरतो. हा बा, इथे पण एक छोटासा आहे. हा हा मस्त दिसतोय. ए ये ना, ये.
हे तुझं नाव काय ठेवायचं आता? ब्राउनी. ही ही. हे का, येते अजून. कसले भारी दिसतोय हा तर, एकदम हरिणसारखाच दिसतोय. हा घाबरत नाही कोणाला लवकर, बाकीचे जवळ यायला घाबरतात खूप. हाय. मस्त आहे ना हा, एकदम हरिणसारखा दिसतो कलर वगैरे. बाकीचे तिकडे सगळे लहान लहान आहेत. चला आता वेळ झाली निघायची. मस्त फिरून. तिकडे म्हैशी पण आहेत, म्हैस आहे, गाय आणि बैल दोन्ही. आणि तो एक मोठा तो बघितला आपण, तो सध्या तर खूप. आणि ते तिकडचे जे मेन दादा आहेत ना, ते पण बोलले की ते जास्त जवळ नका जाऊ म्हणून. दुर्बीण मध्ये बघ दिसतंय का लांबपर्यंत?
हो दिसायला डोंगर पूर्ण दिसायला.
हा, इथे एक हनुमानजींची मूर्ती आहे.
आम्हाला माहितीच नव्हतं, आम्हाला आता
आमचा मुलगा काल
ती एकटीच गेली खाली.
एकदम असं खूपच रिमोटली लोकेशन आहे.
तीर्थ ते कबूतर मारताय
त्याला आपण लांबपर्यंत बघू, तिथपर्यंत कसं दिसतं. या दुर्बीनच म्हणतात.
दिसायले रे असं जवळ पाहिजे.
गाय काढे
एकदम जवळच्या ना, किती लांबपर्यंत यायचे. कॅमेरामध्ये बघितलं ते दिसणार पण नाही एवढ्या लांबून. समोर जे दिसतात ना दोन माणसं उभे आहेत, ते ह्याच्यात तर नाही दिसत, त्यात एकदम क्लिअर दिसतंय. ट्राय करू याच्यात दिसलं तर.
चला चल चल पडाशी इथं खड्डा आहे बघ.
दिसतंय थोडं थोडं, म्हणजे भरपूर एकदम बऱ्यापैकी दिसतंय.
अगं इथं चला ना ग, चला चला ए भाऊजीला दाखव ना, बघायचं का तुम्हाला?
ते एकदम दिसतंय ना ते समोरचं आहे बघा, ते एकदम बारीक दिसतंय, ते समोर दिसतंय ते, इथून एकदम क्लिअर दिसतंय.
ए करण भाऊजीला दे ना.
हा
तीर्थ थांब, तीर्थ थांब बाळा.
हे बघा. भरपूर एकदम पूर्ण हे डोंगर वगैरे पूर्ण दिसतं त्याच्यातून. चला मित्रांनो, वेळ झाली आता जायची. गोशाला आणि मंदिर दोन्ही बघून झालंय. खूपच असं सुंदर एक्सपिरियन्स होता. जसं मी कालच आलेलो इथे, जेव्हा काल आलेलो तेव्हा ऊन होतं असंच, पण अचानक पाऊस चालू झाला ना, मग असं विचार केला की एकटं येण्यामध्ये मजा नाही, जी सगळ्यांसोबत आहे. आणि तसं पण असं दिवाळीची सुट्टी चालू आहे ना, तर सगळ्यांना सुट्टी आहेत घरात, म्हणून म्हणलं सगळ्यांसोबतच यावं.
झालंय फिरून. तर मित्रांनो, असा ब्लॉग संपव इकडेच. जर ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर आपला कॉन्टेंट आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे येणारे व्हिडिओज तुम्हाला लगेच करायला भेटतील. तर निघूया आता. बकरी ताईने हार खाऊन टाकले सगळे.